नमस्कार, शुभ सकाळ सर्वांना. तर इथं मी आता चहा ठेवला आहे आणि आईने डाळ शिजायला लावली, कारण आज आमच्यात पोळ्या आहेत. आमच्या गावाकडची यात्रा आहे, त्यामुळे पोळ्या करायच्यात आज.
नमस्कार, शुभ सकाळ. मी अमृता क्षीरसागर माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर सर्वप्रथम तुम्हाला हनुमान जयंतीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि आज आमच्या बलवडी गावची पण यात्रा असते भैरवनाथ देवाची, त्यासाठी डाळ वगैरे शिजवली मी, पोळ्या आता बनवायच्या आहेत. आणि आज पौर्णिमेचा उपवास पण माझा असतो, त्यासाठी शाबू वगैरे पण भिजवलाय, रात्री भिजत घातला होता. आता शाबू करायचा आहे, पोळ्या अजून बनवायच्या आहेत मला. डाळ वगैरे झाले सगळी शिजवून, पुरणपोळीचा नैवेद्य घेऊन देवाला जायचं आहे बलवडीला. आणि आता चाललंय काम आवरायचं पटापटा, त्यामुळं घाई आहे. अनु झोपून उठले, इथे येऊन अनु पण उभा राहिले. आता देवपूजा वगैरे झाली, कपडे वगैरे पण धुवून झालीत. आज पण पेपर आहेत, मुलींना काही सुट्टी नाही आहे, येतील आता थोड्या वेळात त्या. तोपर्यंत माझा स्वयंपाक वगैरे आवरून मी सगळा तयार करते. देवपूजा वगैरे झाली आणि नैवेद्य घेऊन मग आता बलवडीला आम्ही जाणार आहे. तर आता पटापटा मी कामं आवरते आणि मग आपण भेटू. आणि आता डाळ मी निथळून हे पाणी सगळं येळवणीचं काढले, बघा किती दाटसर छान निघाले. आणि इथं माऊली मंदिरात सप्ताह बसलाय ज्ञानेश्वरीचा, त्याचा आवाज येतोय, आजपासून चालू झालं ते. आता काल ना गुलाल वगैरे असतो, कावड गुलाल, परत ते कावड असं नाचवतेत, परत शर्यती वगैरे, ते पण कालच झालं. काल बलवडीला काल काय गेलो नाही आम्ही. आता आज जायचं आवरून. आता पटकन आमटी घेते मी फोडणी टाकून. आमटी आता फोडणी टाकून पटकन घेते मी. मसाला पण तयार करून घेतलाय, लसूण, खोबरं, कोथिंबीर. आमटीला ताजा मसाला घेतला ना करून. आ हा हा की छान लागतं, स्वाद एकदम छान येतो ना. ताजा मसाला आता मी घेतला बनवून हा, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर आणि ताजा कढीपत्ता आपल्या झाडाचा आणला तोडून. तर तेल टाकले मी, जिरे मोहरी टाकून घेते. तेल थोडंसं एक्स्ट्रा कटाच्या आमटीला थोडं जादा घातले. आणू इथं आली बरं का, थांब जरा. अनुला मध्येच बाथरूमला जाऊन घेऊन आले, नेलं होतं, त्यामुळे अजून गॅस बंद करून मला जायला लागलं.
खोबरं असं मी बारीक करून ठेवते डब्यात. काय होतंय, मोठं मोठं असं खोबरं चिरलं ना की बारीकच होत नाही, म्हणून मग खिसून आपलं मोठ्या चाळणीनं मी ते काय करते, खिसणीनं खिसून ठेवते, मग पटकन बारीक होते, नाहीतर मग बारीकच होत नाही पटकन. तापलंय तेल, मोहरी टाकली अगोदर, मोहरी तडतडली, आता जिरं टाकूया. कढीपत्ता अगोदर तेलात टाकल्यावर काय होतंय, लयच तडतड तडतड नुसतं उडतो, म्हणून मग काय केलं, नंतर टाकला मसाला टाकल्यानंतर. आता चांगलं भाजून घेऊ घेते. मसाला चांगला भाजायला लागलाय, नंतर आपण तिखट टाकायचंय, भाजून झाला की मसाला. कॅमेरा मागं सुद्धा भर भरपूर कामं केलेली असतात. देवपूजा केली, नंतर चिमण्यांना पाणी ठेवून आले, परत तांदूळ ठेवले चिमण्यांना नेऊन. चिमण्यांची ती रोज प्लेट एक दोन एक दिवस आड दोन दिवस आड ती प्लेट घासून ठेवते पाणी ठेवलेली. आता आणून पण बिस्किट खाल्लं होतं, सगळं सांडून सगळं राडा केला होता, ते आता सगळा परत आवरला. असं अजून कामं चालू म्हणजे असतात सारखी, सगळी काय दाखवता येत नाही कॅमेरा. मसाला का भाजायला लागलाय चांगला. आता तिखट टाकते, तिखट जरासं जास्त घातलंय. आमटी कटाची तिखटच छान लागते. परत गूळ बारीक करून ठेवला, चवीपुरतं मीठ टाकायचं.
आता बारीक चिरून कोथिंबीर एक टाकायची. इकडून आले आता इकडच्या गॅसवर ट्रान्सफर करते आणि इकडं पुरण आपण ह्याच्यात शिजवून घेऊ. इकडं ठेवते उचलून. मग कट यायला लागलाय आता, उकळेल तसं कट येतोय आमटीला चांगला. पुरण घ्यायचं शिजवून आमटीला ना शिजल तसं कट येते.
मम्मा आमटी का मैं आमटी का
आमटी खाणार आहे, थांब गरम आहे आमटी. पुरण घे. पुरणाला डाळ आता शिजवून झाली. आता गुळ घालून शिजवायचं चालू आहे. गुळ घातला यात, आता शिजवायला लागले. आणि ना आपला जो पुरण डाळ शिजवलेला जो कुकर होता त्यालाच भात लावलाय मी आता. त्याच्यातच म्हणलं भांड्यांची बचत, नाहीतर खूप भांडी प तसे असे तसे पडतेतच. पोळ्याचा स्वयंपाक असला की भांडी भरपूर पडतेतच. त्यातलीच अजून थोडी थोडी बचत करायची की गप्प बस ए गप्प बस म्हणलं. ह्यातच आता भात लावून घ्यावा. आमटी आता उकळली, जरा अजून उकळू दे मग कुकर ठेवते आता तिकडं. तो इकडे शिजतंय पण. आणि इथं आली मसाल्याचा डबा लागला ओढायला. गप्प बस, सांडल सगळं ते, उतर खाली. पुरण घ्यायला लागले बघा तयार करून. गुळ बारीक करून ठेवलाय मगाशीच. पुरण तयार करून घ्यायचं आणि मग वाटायचं. आणू बसले कूट साखर खात. अनुचं फेवरेट कूट साखर आणू खायला लागली. आमटीला अजून इथं उकळी आली नाही अजून, यायला लागली.
मम्मी नको
हा आता नको का?
नको
किती खाल्ले, थोडंसंच खाल्ले, एक दोन चमचे खाल्ले आणि आता बास झाले तिला. परत अजून खाते मग. गरम आहे आणि इथं सगळं गरम आहे.
ठीक आहे.
हा हे पुरण आहे, हे डाळ शिजवलेलं पुरण. आता ह्यात गुळ घालायचं, हम्म शिजवायचं, परत बारीक करायचं आणि मग पोळ्या बनवायच्या. तुला पुरणपोळी आवडते का? हो खाणार ना अनु? अनु जय बाप्पाला येणार का?
हो कुठं
जय बाप्पा करायला जायचं, भूर जायचं जय बाप्पा करायला, असं जय बाप्पा करायचं. येणार ना?
हो तू तू या.
हा मी तू कुणाला न्यायचं नाही? तनू दीदीला न्यायचं नाही म्हणते बघा. मग कुणाला न्यायचं? अक्ष अक्षय दीदीला न्यायचं आहे, तनू दीदीला न्यायचं नाहीये. आणि अनुला न्यायचं का? अनुला न्यायचं. नवीन कपडे घालायचे. कुठली घालायची सांग की. आता कपाटातले आणायला गेले ते कपडे.
तर इथे सगळा आईचा स्वयंपाक आवरला आणि बाकीची कामं आम्ही आवरली आणि मग बलवडीला गेलो. तिथे पप्पांच्या मित्रांकडे भैरवनाथ काका यांच्याकडे आम्ही गेलो. तर तिथे चहा पाणी केलं, गप्पा मारल्या आणि मग नंतर देवाच्या दर्शनासाठी गेलो आम्ही.
हा, पहिल्यापासून आहे, दोन हजार बारापासून
त्यांना देऊन जाऊ एक. तुम्हाला एक घ्या.
हम्म. त्यांना मी तिकडे असतोय.
जा की.
ये की माझ्याकडं. मी आजी नव का तुझी? नाही नाही.
आजीच बघितलं.
ओळख ना पाळख आजीची.
युट्यूबमध्ये गेला.
काय
युट्यूबमध्ये गेला, तुम्ही गेले का? युट्यूबला चॅनल करा. तिथं दाबायचं चॅनल पहा म्हणले का, तिथं चॅनल पण दाबायचं.
तिला पण.
भैरवनाथ बदडे.
गोंड चिरली त्याची. आता काय बोलत नाही संजय संघ.
मंदिर बघा इथं किती छान असं सजवलंय, फुलांच्या माळा, आणखीन रोषणाई पण खूप छान केली. सगळीकडे गुलालच गुलाल दिसत होता. रस्त्यावर सुद्धा सगळीकडे खूप गुलाल होता.
काल दिवसभर ना कुस्ती, परत बैलगाडा शर्यत वगैरे हे सगळे कार्यक्रम असतात आणि संध्याकाळी पालखीची, देवाच्या पालखीची मिरवणूक आणि गुलाल खोबरं उधळायचं, हे सगळं संध्याकाळी असतो कार्यक्रम. आम्ही काय कार्यक्रमाला खरं त्या जाऊ शकलो नाही. आणि इथे अनुची बघा किती गंमत चालली. अनु पूर्ण गुलालात माखली होती, असं लोटांगण घेतल्यासारखं तिचं चाललं होतं, नुसतं लोळायला लागली होती सगळीकडे ती. आणि भेटीगाठी तर काय सगळीजण बाहेरची येतात ना, दुसऱ्या कुठल्या कार्यक्रमाला नाही, पण ह्या देवाच्या कार्यक्रमाला मात्र नेहमी येतात. आणि इथं माझ्या चुलत सासूबाई गाठ पडल्या होत्या, त्या चल म्हणत होत्या घरी. आणि बऱ्याच जणांच्या गाठी भेटी झाल्या. आणि इथे आरतीला बघा आता थोड्याच वेळात सुरुवात होते. आणि जे ढोल वगैरे ते डमरू वाजवतात ना, बऱ्याच ठिकाणी मशीन वगैरे आता मंदिरात बसवलेले आहेत, पण बलवडीत तसं नाही बरं का, मशीन वगैरे काही सुद्धा बसवलेली नाहीये. खूप छान अशी आरती तिथं ना अगदी अंगावर काटे आल्यासारखं झालं होतं. खूप छान अशी आरती झाली. इथे ना पूर्वीपासून अगदी पारंपरिक पद्धतीने धूप आरती केली जाते.
इथे कावड बघा नाचवली जात होती, ते पण मला मुलींना पाहायला मिळालं, किती छान. आणि आता इथंच व्हिडिओचा मी एंड करते. व्हिडिओ कसा आवडला ते नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.